मालवण येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या सभोवताली सध्या दुरुस्तीचे काम सुरू आहे. यामुळे प्रशासनाने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काही काळासाठी किल्ल्यावर पर्यटकांना प्रवेश बंद केला आहे. तरी देखील पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल होत असून शिवपुतळा पाहण्यासाठी आणि त्यासोबत छायाचित्रे काढण्यासाठी गर्दी करत आहेत. किल्ल्याच्या आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर, पावसाळ्यात निर्माण झालेली हिरवळ आणि समुद्र किनाऱ्याचा सौंदर्य दृश्य अनुभवण्यासाठी पर्यटक येथे आकर्षित होत आहेत. दुरुस्तीचे काम पूर्ण होईपर्यंत किल्ल्यावर जाण्यास बंदी असली तरी राजकोट किल्ल्याची लोकप्रियता आणि पर्यटकांची उत्सुकता कायम आहे.
आम्ही कोल्हापूरवरून आलो आहोत इकडे. आम्ही मालवणमध्ये फिरलो आणि त्यानंतर आम्ही सिंधुदुर्ग आणि राजकोट किल्ला बघण्यासाठी खास करून इथं आलो आहोत. नव्यानेच हा महाराजांचा पुतळा तयार केलेला आहे आणि तो बघण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. कालच युनेस्को यादीमध्ये सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग किल्ल्याचा समाविष्ट झालेला आहे. त्याचा आम्हाला खूपच अभिमान वाटतो आणि आम्ही महाराष्ट्रात राहतो याचा पण आम्हाला खूप अभिमान वाटतो.